खालापूर वकील संघटनेकडून बदली झालेल्या न्यायाधीशांचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न. खालापूर न्यायालयातील दिवाणी न्यायाधीश आर डी बाबले यांची बदली लातूर येथे झाली असून सहन्यायाधीश पी एम माने यांची बदली नांदेड येथे झाली. सहन्यायाधीश श्रीमती एल के सपकाळ यांचीही बदली पुणे येथे झाल्याने खालापूर न्यायालयातील वकिलांनी न्यायाधीशांचा निरोप समारंभ साजरा केला. न्यायाधीश आर डी बाबले यांना वकील संघटनेकडून अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन चाळके, उपाध्यक्ष advocate Somnath Dalvi, advocate Jayesh Tawde, advocate Manoj Patil यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. न्यायाधीश पी एम माने यांना खालापूर वकील संघटनेतर्फे अध्यक्ष advocate Sagar Chogle, advocate Rajendra Yerunkar, advocate Ramdas Patil यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. तर न्यायाधीश श्रीमती एल के सकपाळ यांचा advocate Pragya Patil, advocate Anita Pawar, advocate Shashwati Palande यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.